ए रिया, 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 बाहेर ये, बाहेर. झोपली का काय गं ही? ए रिया, बघितलं का किती आवाज देते, पण आता अवतरी म्हणते का? हा आता घरात हाय का नाही काय माहित, का झोपली आहे? किती मोठ्याने आवाज देते, बाहेर येऊन नाही सासू बोलवते, सासू आली असेल.
अं, आई बोलवतो मी, थांब. अं, बसा थोडी बसा. हं? बोलवतो, झोपली असेल बहुतेक. अं, बरं ठीक आहे, मी आलो राणा जाऊन सनी. हं? बघतो जरा ती. आणि हां संजना, आता तरी सुधार जरा, नीटनीटकं वागायचं बघ, माहिती आहे का? तुला सोडून आणायचंच नव्हतं, मी इली म्हणून सोडून दिली होती, पण म्हणलं जाऊ द्या.
हम्म सोडून नव्हती आणायची, मग असं मिरी म्हणून सोडून द्यायची म्हणल्यानंतर चांगलंय. तिने काय एवढा मोठा गुन्हा नाही केला. किती म, ऐकलं नाही होय ती शालेनी म्हणणारी, किती गुन्हा केलाय तरी बापाने सोडून आणलीस ना. एवढं माझ्या पोरीने काय एवढं काय चुकीचं नाही वागले.
हम्म असं बा आईचा सपोर्ट आहे म्हणल्यानंतर काय आता पोरगी हवेतच उडणार ना मग. तिला गुन्हा करायला अजून रिकामी, तिला माहित आहे आपण गुन्हा केल्यानंतर थोडे दिवस पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि नंतर आई म्हणणार रडून पडून बापाला आमती आण म्हणती सोडून सनी. असं सपोर्ट म्हणल्यावर चांगलंच ती सुधारण बरं का, चांगलं सुधरल. हम्म चांगली गोष्ट आहे.
अ, बाबा हे बघा, तुम्ही काय यायचं म्हणाला नका लावून घेऊ, मी काय असं नाही वागणार आता, मला पश्चाताप झालाय बाबा. अ, बाबा या तुम्ही रानात जायचं ना, तुम्ही तुम्ही या रानात जाऊन जा, उगाच भांडणं होतील, उगाच शब्दान शब्द वाढून. जा बाबा, जा बाबा तुम्ही जा.
हम्म चांगलीच गोष्ट आहे तुझ्यासाठी आहे ना, तुझं सुधारली असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि सुधार, सुधारली नसेल तर सुधार, नाही तर परत बघ. तो कसं आहे माहिती आहे का, लय लाड केला मी सुद्धा तुझा लय लाड केला, पण आता मला तसं चालणार नाही. हम्म? त्यामुळे व्यवस्थित सांगतोय तुला.
अ, हो हो ना बाबा, हो हो, जावा तुम्ही बाबा, तुम्ही नका टेन्शन घेऊ. बघ संजना आली का रे बघ अजून, कारण मला माहित आहे तू पोलीस स्टेशनमधून सुटून आले ना जेलमधून बाहेर, तिला देखवलं नाही, आनंद नाही झाला बघ, म्हणून घरातच बसली. आता आदित्य गेला तिकडेच बसलाय जाऊन, बस येतो तोवर आलेच मी.
रिया, अय रिया.
आदित्य तुम्ही तुम्ही आवाज दिला का आता? अहो आताच मी सगळं काम वगैरे आवरून सनी गोळ्या खाऊन झोपली होती. अ, तुम्ही एकटे चालत, संजना येणार होते ना, आई बाबा कुठे आहेत ते?
अच्छा तू झोपली होती का? अं, बरं अगं बाहेर आले ते संजना ही बाहेर आली. आई तुला आवाज दिला, एक दोन आवाज दिलं, तुला माहित नाही होय आई आवाज आवाज देऊन तू नाही आली तर कशी बडबड करती. हा चल जरा बाहेर चल, संजना आली आणि काय बोलू नकोस. हं? काय बोलली तर गबस. हं?
हा अ, आली का संजना? अरे वा वा, अ, बरं ठीक आहे, अ, जावा तुम्ही जावा पुढं, आलीच मी. हं? आलीच पाच मिनिटं सांगा आली म्हणून.
हं, लवकर ये. हं? आणि काय बोलली तर काय मनाला लावून घेऊ नको. हं? तू फक्त तुझी तब्येत सांभाळ, बाकी काय बोलायचं ते बोलू दे. ह्या कानाने ऐकायचं, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. हं?
हो हो चालेल. बापरे आलीच म्हणायचं संजना, शेवटी सोडलीस का? हा नव्हती त्यावेळेस किती बरं वाटत होतं, पण ही संजना म्हणणारी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सुधारली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, आणि नसेल सुधारली जाऊ दे. आधी ते म्हणले एक महिना कसं तरी काढायचं, अरे सहावा महिना संपला, सातव्या महिन्यात मी डोहाळ जेवण तिकडंच आई बाब आबा हे करणार आहेत, तिकडेच राहणार आहे मी. आधी त्यांना पण तिकडेच अं, बोलवणार आहे मी. जाऊ दे, ही संजना म्हणजे डोकं दुखी निकी.
हां चला लवकर आवराव पटकन ना. आता गाऊन घातलाय साडी, साडी पटकन गुंडळते कस तरी, नाही तर सासू लगेच माझ्या नावाने बोंबलल. सासू म्हणणार आहे ना म्हणेन माझी लेक आली झोपली असं तसं, मजबुरीने जावंच लागेल समोर.
आई अगं असं काय दादा तू बाई, हा पाहून आल्यासारखं उभी, तुला काय बस म्हणायचं का आता? बस की संजना बस आई बस. ते एरिया गोळ्या खाल्ली होती त्यामुळे झोपली होती. अं, येते येते अं, येते पाच मिनिटात येते, बस तर संजना आई बस.
अरे आदित्य, तुझ्या बायकोला काय जरा थोडंसं वळण बिळण आहे का नाही? हा किती सांगितलं तर तिथंच नाही का मसुबा केल्यावानी करते. हा मी एवढा आवाज दिलं, तू तिथं जाऊन बोलवलं तरी अजून हि- हिला, हा हिला काय इथं काही नवरी नटवायची का? एवढं यायचं पटकरणं. अरे संजना आता एवढ्या लांबून आली, पोलीस स्टेशनवरून आली, भूत खेत असते ते थोडासा तुकडा घेऊन सनी उतरून टाकेल म्हणलं तिकडं. हा काय मग ही होती वय तेव्हा?
अगं आई काय बोलती तू, हे तुकडा उतरणं आणि हे उतरणं हे असं काय नसतं या हो काय पण. आणि तसे तू मला म्हणत होती ना की प्रेग्नंट बाईने असं काय नसतं करायचं वगैरे, आणि आता तू तिला सांगते हे सगळं करायला. हा काय बोलते आई, हे असलं अं, अंधश्रद्धा वगैरे ह्याच्यावर विश्वास ठेवू नकोस तू.
हम्म बरोबर आहे रे, बरोबर आहे. तुझी बायको प्रेग्नेंट आहे हाय का नाही? हा जगातली फक्त एकमेव तुझीच बायको, फक्त तिलाच एकटी लेकरं राहणार आहे, आम्हाला झाली नाही ते. अरे काय एवढा लाड करू नको रे आदित्य, एवढा लाड करू नकोस. तू एवढा लाड करतो ना म्हणूनच आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटती मिऱ्या. तिला तिला माहित आहे नवरा काय बोलत नाही, सासू बुमलून बुमलून ग बसती, काय होणार आहे तेव्हा? हा आणि तसं माझी पोरगी इकडून आली पोलीस स्टेशनमधून, तिला अक्षरशः दुःखच झालं असेल, आनंद झाला असेल तर धावत पळत आली असती, पडस तर दम. अगं आई आदित्य दादा बरोबर बोलतोय, हे असलं काय उगा अंधश्रद्धावरती विश्वास ठेवती? आणि तशी पण रिया वहिनी प्रेग्नेंट आहे ना, तिला कशाला उगाच अगं त्रास देते? हा हे बघ आई, उगा असं काय करू नकोस. हे बघ मी मी जाते माझ्या रूममध्ये, जरा थोडंसं फ्रेश होते, थोडंसं आराम करते जरा. थांब, जाऊ दे, मी टाकते तुकडा उतरून तुझ्यावरून, थांब जरा. आई राहू दे, मी माझ्या रूममध्ये जाते, असं काय होत नसते. राहू दे, चालली माझ्या रूममध्ये मी. काय बाया गोळा उठला सका. म्हणलं चांगलं घरातली सगळी माणसं चांगली असतील, माझी पोरगी एवढ्या दिवसात येणार आहे म्हणल्यानंतर म्हणलं घरात आनंद होत असेल जरा काहीतरी म्हणलं. हा तिला सामा माहीत होतं बरं का की मी संजनाला आणाय चालली, कंप्लेंट वापस घ्यायला चालले, आम्ही सगळी आणाय चालले, तरी सुद्धा हळगदापणा बघ ना किती कुशाल झोपली. हा एखादी वाट बघत बसली असती, आपली ननद येणार आहे बाया, पोलीस स्टेशनमध्ये हाय बिचारे, कसे हाय कसं हाल हाय तिचं काय सुद्धा नाहीये, काय नाही आपलंच नाणं खोटं दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे.
ए तू इथं बस, बस इथं, मी तुझ्यासाठी पाणी आणतो. हं? आणि रियाला चहा टाक म्हणतो, बस इथं, आलोच मी.
अरे आदित्य कशाला बाबा तू पाणी नको आणू काय नको, हा राहू दे राहू दे, मी हात दिलेत मला देवाने हात पाय दिले ते. हा आणि एक काम कर, रियाला कशाला उठवाय गेला, झोपू दे तिला, तिला झोपू दे, तिला कूलर फॅन लाव, अजून गरम होत असेल तर. हा झोपू दे तिला.
आई बस इथं, मी मी आलो पाणी घेऊन.
काय खरंय बे, काय खरं नसतं. पोरगीची पोरगी असती आणि सुनती सून असती. हा हिजच कुणी बहीण बिहीण आई कुणी असती तर किती धावत पळत आली असती, झोपली असते का? आणि झोप लागतीस कशी हिला? हं? काय ही आदित्य म्हणणारा राहिलं नाही, पोरग आपलं नाही राहिलं, दुसऱ्यांना बोलून काय फायदा आहे?
आई आणि रश्मी आली नाही काय अजून? एवढे दिवस झालं आता डिलिव्हरी झालेली किती दिवस झालं, आता नाव ठेवायचा कार्यक्रम ही मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आले सुटून आली, रश्मी नाही आली होय? मला वाटलं रश्मी असेल इथं.
घेतलं का दुश्मनाचं नाव लगेच? आता काय न- तुला माहित नाही होय, पोलीस स्टेशनमध्ये तुला बघायला नाही आली, तिकडे आईच्या इकडे चांगली मज्जा मारते, इकडे तिकडे फोन तरी करते का? हा तुला बघायला तरी आली होते का? आणि इकडे सुद्धा सासूला सासूला सासऱ्याला विचारलं नाही, नवऱ्याला दोन दोन दिवसाला बोलवायचे तिकडं, यावं आपली पोरगी अशी करते, सुरमिशा अशी करते, तशी करते. हा नाही सुरमिशा आमचीच नात आहे ना शेवटी, पण शेवटी तुला बघायला आले का तिथं किंवा फोन तरी केला का? कशाला नाव घेतेस ग तिचं?
आयो मग म्हणजे तुम्हाला फोन नाही केला? जाऊ दे आई, हे बघ तसं पण तिला मी लय त्रास दिलाय बघ, त्याच्यामुळे माझी कर्माची शिक्षा मला ही झाली. आता रश्मीची माझी काय दुश्मनी नाही ग, मग स्टार्टिंगला ज्यावेळेस ती तिचं लग्न झालं होतं का नाही त्यावेळेस तुला ती नाही कुठं तू हुंडा मागितला म्हणून तुला जेलमध्ये लावलं होतं, पोलीस स्टेशनमध्ये तू होती, त्यामुळे फक्त मला आहे ना तिचं म्हणजे तेवढाच राग होता. पण जाऊ दे आई, तिला मी अक्षरशः लय त्रास दिलाय, त्यामुळे आता मला तिच्याविषयी नाही बोलायचं काय वाईटच.
काय त्रास दिलाय तू? हं? काय त्रास दिलाय? काय सुद्धा त्रास नाही दिला, त्यांना तसं वाटतंय. कारण तू कसं आहे, जे काय असेल ते आपलं तुझं अं, जे काय पोटात असते तिथं लगेच तू बोलत असते, त्यांच्यासारखी अशी गप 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 मागणं वार करत नाहीये. हं? तुझा संसार कोणी मोडला माहीत नाही होय तुला? ती ग- तनया म्हणणारी तुझ्या त्या नवऱ्यासोबत लग्न कोणी केलं त्या तनयासोबत, आणि तनया कोण आहे? त्या शांताबाईच्या मैत्रिणीची पोरगी आहे. ही सगळं तिचं तिचा डाव रचलेला होता माहिती आहे का तुला? तू पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर मी चांगलं सगळं अं, काढलंय सगळं उकरून, काय आहे ते सगळं शांताबाईंनी आणि रश्मीने मिळून केलंय.
बरं ठीक आहे आई, जाऊ दे. आई आपण फोन करायचा का रश्मीला? व्हिडिओ कॉल करायचा का? मला आहे ना सुरमिशाला बघायचंय. सुरमिशा तू म्हणली ना सुरमिशा बसते थोडं थोडं बोलते, मला सुरमिशाला लय बघ वाटतंय ग. हे बघ मला तर रश्मीसोबत शांताबाईसोबत त्यांच्यासोबत मला खरंच नाही दुश्मनी करायची आई, जाऊ दे ना, सोड ना तू पण, तू पण नको असं काय बोलू तिला, जाऊ दे ना आई.
घ्या बघा, अगं शालिनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एवढी सुधारली तू? हा अगं तुझ्या दुश्मनाला तू अक्षरशः न- चांगलं म्हणायला लागली. अगं दुश्मन आहे ते ती दुश्मन. हा ती सुरमेशा आहे आपली आहे ना ती पोरगी, आपलीच आहे रक्तामासाची, आपलंच रक्त खेळतंय तिच्या अंगात. पण ती रश्मीला आहे ना तू चांगलं म्हणजे बघ तिचा नादच लागू नको, काय नको. तिने सगळं शांताबाईने ते मिळून सनी संसार तुझा उद्ध्वस्त केलाय, त्यामुळे तू उगा रश्मी रश्मी शांताबाई शांताबाई करू नकोस. ऐक माझं, आणि ताटामाटा तुझं पोरगं बघितलं एक, त्यासोबत लग्न लावून देणार आहे मी आता बघतो.
आता आईला कसं सांगू मी की माझ्या मनात दुसरंच पोरगं आहे. आईला जर सांगितलं तारा मावशीच्या पोरावर मी प्रेम करते सोमावर, तर आईला मान्य होणार नाही. आधीच आई रागाला गेली, काय करावं काहीच कळा नाही. आता आईने कुठलं पोरगं बघितलं तेच बघितलं असेल मला माहिती आहे. कोणतं मुलगं बघितलं आई? आणि तसं मला नाही लग्न करायचं बघ आई.
अगं ऐक की शालिनी, हे बघ तुम्हाला माहित आहे तुझ्या नवऱ्याने तुला धोका दिला, दुसरी बाई आणली, त्यासोबत लग्न केलं, म्हणून तुला असं वाटत असं लग्न नाही करायचं. पण ऐक, हे आहे ना तुझ्या नवऱ्याच्या ईर्षीवर बघ, लय चांगला मुलगा आहे, श्रीमंत आहे, पैशात तुझा नवरा तर भिकार होता आणि हे पोरगं आहे ना लय प्रेम पण करणार आहे तुझ्यावर, चांगलं आहे, तू टेन्शन घेऊ नको, आईवर विश्वास ठेव जरा आणि लग्नाला हो म्हण.
अगं आई, ब- हे बघ आई, मला मी सांगितलं ना इतक्यात मा- मला लग्न नाही करायचं, बघू पुढच्या पुढं. मी आत्ताच पोलीस स्टेशनमधून आले नाही, लगेच तू आलेल्या लग्नाचा विषय काढते, म्हणजे तुला काय मी जड झाली का काय? तुला नकोय का मी घरात? सांग बरं, तसं असेल तर सांग बाई तू मग.
अगं अशी काय बोलते? हा ब- आईला काय पोरगी जड असते बाई? अगं तसं नाही ग, मी तुझा चांगला विचार करते बाळा म्हणून म्हणते मी. हा बरं ठीक आहे, आता तू आली ना ठीक आहे, आता नाही विषय काढत. हं? हातपाय ही तोंड धु, जेवण हे करते मी, जेवण करू चांगलं. हा मग विषय काढते, नाही सांगत. हं? अशी उगा अभद्रवाने बोलते, तुझं चांगलं व्हावं हीच विचार करते मी. आधी नाही एवढा विचार केला, वाटलं चांगला आहे चांगला आहे ते, पण कसला चांगला राक्षस निघला.
हे बघ आई, ते नंतर बोलू आपण, मी आलीच, अ, जेवण करू, मला भूक लागली.
अं, बरं बरं ठीक आहे, जा हातपाय तोंड धुवून घे, अं, मी तुला बनवते काय ते तुझ्या आवडीची खीर ही खायला बनवते, जा.